नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग जाळीदार मऊ लुसलुशीत असा ढोकळा, अगदी मार्केटमध्ये भेटतो तसा एकदम परफेक्ट बनवून तयार होतो. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही पहिल्यांदा जरी ढोकळा बनवत असाल तरीसुद्धा एकदम परफेक्ट असा हा ढोकळा बनवून तयार होतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करून घेऊया. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातले, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा साखर घातली. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं थोडंसं पाणी घालत आहे. आपल्याला एकदम याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त हे बेटर छान असं फेटून घेताल तेवढा छान असा तुमचा ढोकळा बनवून तयार होतो. एकदम असा स्पंजी आणि मऊ लुसलुशीत होतो. त्याच्यामुळं आपल्याला हे बेटर छान असं 3-4 मिनिटं तरी फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आता आपण एक इनो घालणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये खायचा सोडा किंवा बेकिंग पावडरसुद्धा एक चमचा घालू शकतात. तर मी ते एक इनोच वापरलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण हा इनो टाकून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. इनो टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे बेटर छान असं 2 मिनिटं तरी फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे एकदम आपले बेटर छान असं फुगून तयार होतं. जेवढं बेटर छान असं तयार होईल तेवढा आपला ढोकळा फुलून वर येतो. तर आता याच्यामध्ये परत आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. थोडंसं घट्ट वाटत आहे, एकदम थोडंसं याच्यामध्ये मी परत पाणी घातले आणि छान असं परत मिक्स करून घेतलं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दिसतं त्याप्रमाणेच आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही याप्रमाणे एकदा नक्की ढोकळा करून बघा, एकदम छान असा स्पंजी ढोकळा आपला बनवून तयार होतो.
आता याच्यामध्ये आपण आणखी एक सिक्रेट घालणार आहोत, ते म्हणजे याच्यामध्ये एक अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या ढोकळ्याला एकदम असा छान रंगसुद्धा येतो. तर हे सुद्धा आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि ढोकळा बनवण्यासाठी आता आपलं हे बेटर तयार झालेलं आहे. तर ढोकळा बनवण्यासाठी तुम्ही कुठलंही थोडं खोलगट भांडं वापरू शकता. तर इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून हे तेल पूर्ण डब्याला पसरून घेतलेलं आहे. एकदम कडेने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला ढोकळा जेव्हा आपण काढतो तेव्हा एकदम चांगला असा निघतो. तर आता याच्यामध्ये आपण हे बेटर घालून घ्यायचं आहे. पूर्ण बेटर घातल्यानंतर आपल्याला हे परत एकदा सेट करून घ्यायचं आहे. तर हा ढोकळा मी इथे कढईमध्ये बनवणार आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही अगदी याचप्रमाणे कुकरमध्ये हा ढोकळा बनवू शकतात. परंतु जेव्हा आपण कुकरचं झाकण लावतो त्यावेळेस तुम्हाला कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे. तर इथे कढईमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये स्टँड ठेवून या स्टँडवर हा डब्बा ठेवला आहे. याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला 20 मिनिटात हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे ढोकळ्याचा तडका तयार करून घेऊया. इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलंय, एक चमचा त्याच्यामध्ये मोहरी घातली, 2 कट केलेल्या मिरच्या घातल्यात. आपली जेव्हा मोहरी छान तडतड वाजली तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचं आहे. आणि गॅस इथे मी कमी केलेला आहे. मोहरी खूप इकडे तिकडे उडते त्याच्यामुळे. त्याच्यामध्ये 5-6 कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा ग्लास त्याच्यामध्ये मी पाणी घातलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घातला आणि 2 चमचे साखर घातली. आता हे सगळं आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा चमचा याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता आपला हा तडका ढोकळ्यावर टाकण्यासाठी तयार झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद केला आहे.
आता तोपर्यंत इकडे आपल्या ढोकळ्याला 20 मिनिटं झालेले आहेत. तर आपण एकदा चेक करून घेऊया आपला ढोकळा तयार झाला की नाही. तर बघू शकतात एकदम छान असा फुलून वर आलेला आहे. आता आपण पाहणार आहोत. तर बघा अजिबात कसलाही याला आपला ढोकळा चिकटलेला नाही, म्हणजे आपला ढोकळा एकदम असा परफेक्ट बनला आहे. तर आता इथे मी हा डबा काढून घेतलेला आहे. 10 मिनिटं थंड करून घेतला आणि बतईने याच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे एकदम सहज आपला हा ढोकळा निघतो. तर आता एक प्लेट घेऊन मी प्लेट याच्यावर झाकून पलटी करून हा ढोकळा काढून घेतला आहे. तर बघा एकदम छान असा आपला हा ढोकळा निघला आहे. बघा एकदम कसलाही डब्याला चिकटलेला नाही. तर बघू शकतात मस्त असा हा ढोकळा निघला आहे. एकदम स्पंजीसुद्धा बनलेला आहे. याप्रमाणेच तुम्ही एकदा नक्की हा ढोकळा बनवून बघा, अजिबात कसलाही बिघडणार नाही, एकदम असा परफेक्ट बनवून तयार होईल. तर आता आपण इथे ढोकळा कट करून घेऊया. तुम्हाला आवडेल तशा लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही ढोकळा कट करून घेऊ शकता. तर या ढोकळ्यामध्ये आपण कुठलाही रव्याचा किंवा कशाचाच वापर केलेला नाही. अगदी एकदम साध्या पद्धतीने आपण हा ढोकळा बनवलेला आहे, तरीसुद्धा एकदम असा परफेक्ट बनवून तयार होतो. तर बघू शकतात एकदम असा स्पंजी आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण तयार केलेली आता फोडणी घालूया. तर हा ढोकळा तुम्ही फ्रीजमध्ये थंड करून किंवा लगेच खाऊ शकता. तर याच्यावर भरपूर सारे आपण फोडणी घालायची आहे. जेवढी तुम्ही याच्यावर हे साखरेचं पाणी घालाल तेवढा आपला ढोकळा छान असा फुलून येतो. जर तुम्ही पाणी न घालता ढोकळा ठेवला तर एकदम असा ढोकळा लहान होतो आणि चिकट होतो. तर याच्यावर आपण जेवढं पाणी घालतो तेवढा वेळ हा ढोकळा एकदम असाच परफेक्ट राहतो. तर अशाच नवनवीन चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.